नमस्कार. रंग साठला मनी अंतरी, नभी त्याला उधळू चला. रंग साठला मनी अंतरी, नभी त्याला उधळू चला. आला आला रंग उत्सव नवरात्रीचा, आज रंग पिवळा. तू गंधीत चाफे कळी सोन पिवळी, जर्द त्या केतकीचा दरवळ. की माखुनी पिवळा शार हळद भंडार, उभी त्या मल्हारीची दीपमाळ. तू गंधीत चाफे कळी सोन पिवळी, जर्द त्या केतकीचा दरवळ. की माखुनी पिवळा शार हळद भंडार, उभी त्या मल्हारीची दीपमाळ. रचना आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स द्या, चॅनलला सबस्क्राईब करा.